हा आता रस्ता बनवलेला आहे तिथे.
गटराची पण व्यवस्था नाही.
पीडब्ल्यू डी कडे आहे का?
नाही, आपल्याकडे
आठ महिने झाले सर, माझ्या नळाला पाणीच येत नाही अमृत योजनाचं.
आणि एवढं एकदम पिवळं पाणी.
हा कोणत्या एरियातला व्हिडिओ आहे?
कंजरवाडा.
कंजरवाडा.
कंजरवाडा. तो आपल्याकडे रस्ता करायला.
पाईपलाईन टाकून नाही दिली त्यांनी.
कोण आहे ठेकेदार ते?
आता काही बोलायची गरज नाही, मी आधीच आहे, तो आपल्या टक्के काम करतो.
आम्हाला फक्त पाण्याची सोय करा तुमच्या आशीर्वादाने.
या.
ओके, ठीक आहे.
हो, बोलवलं का?
दादा, एक शॉर्ट घेतोय. ते निवेदन दिलेलं आहे, काय नेमक्या मागण्या आहेत?
जळगाव शहरातील कंजरवाडा, चांभारवाडा आणि नाथवाडा ह्या भागामध्ये गेल्या आठ नऊ महिन्यापासून या नागरिकांना पाणी मिळ अमृत योजनेचं पाणी मिळत नाही आणि तिथले गटरी, रस्ते ह्या सर्वच समस्या आम्ही आज आयुक्तांना भेटून सांगितलं आणि आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत की उद्या ताबडतोब अधिकाऱ्यांना तिथं जाऊन संबंधित लोकांना आम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. मलाही तिथं उपस्थित राहायला सांगितले. जे काही समस्या असतील ते प्रत्यक्षदर्शी ते पाहणार आहेत. म्हणून आम्ही उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सर्व आम्ही उद्या या नाथवाडा कंजरवाड्यात जाऊन प्रत्यक्ष काय परिस्थिती आहे पाहायला अधिकारी येणार आहे आणि ज्या समस्या त्या साहेबांनी ऐकून घेतल्या आयुक्त साहेबांनी, आणि मला वाटतं त्यांनी ऐकल्यानंतर ते नक्की न्याय देतील अशी मी अपेक्षा करते आणि या लोकांचे प्रश्न सोडवतील. असेच अनेक जग जळगाव शहरामध्ये अनेक काही नागरिक असतील, ते जर आमच्या पुढे अशा समस्या घेऊन आले तर आम्ही नक्की जळगावभर फिरून ज्या ज्या काही ज्या भागामध्ये काही लोकांच्या अडचणी असतील ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या गटाने आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. जनतेला एक विनंती करायची आहे की आमचं कार्यालय आकाशवाणी चौकात आहे, केव्हाही येऊन तुम्ही आमच्या कुठल्याही समस्या असतील ते सांगावं, आम्ही ताबडतोब त्याचा अधिकाऱ्यांकडे कुठल्याही डिपार्टमेंटचे असतील त्या अधिकाऱ्याकडे येऊन आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे, एवढं आश्वासन आम्ही देतो आणि अधिकाऱ्यांकडनं आम्ही त्या भागातलं काम करून घेणार आहोत. एवढी मी या आलेल्या माझ्या सगळ्या महिला यांना मी सांगू इच्छिते की तुमच्या समस्या लवकरच सोडवू.
नेमका तुम्हाला
गेल्या आठ महिन्यापासून आम्ही आम्ही नाथवाड्या भैरवनाथ मंदिराकडे राहणारे नागरिक, आम्हाला आठ महिन्यापासून पाण्याची एवढी समस्या पा करून दिली त्या लोकांनी की अक्षरशः आम्ही बादली हंडे घेऊन सुद्धा भरा लोकांच्या दारी घेऊन घेऊन जाऊन सण पाणी भरायला लागले, अशी त्यांनी आमची दुर्दशा करून टाकली अमृत योजनावाल्यांनी.
गेल्या आठ महिन्यापासून माझ्या नळाला तर पाणीच येत नाही. दारापुढे त्यांनी रोड टाकला तर गटार माझ्या दारापुढे सोडून दिली. त्यांनी ते गटारीचं पण काम केलं नाही. पाईपलाईन टाकायला सांगितली, पांजरापोळमध्ये अर्ज दिली तर त्यांनी ती अर्ज आमची स्वीकारली नाही. ते म्हणे नगरपालिकेत जा. आता आम्ही या नगरपालिकेत आला, आता आम्हाला पाण्याची खूप समस्या आहे. या समस्येसाठी तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करा का आम्हाला पाईपलाईन टाकून द्या आणि आम्ही आम्हाला नळाचं अमृत योजनेचं पाण्याचं आम्हाला आमची समस्या दूर करा.
नाव सांगा आपलं.
माझं नाव पिंकी महेंद्र बागडे, राहणार कंजरवाडा.